नमस्कार सर्वांना, जय शिवराय. अनेकांना प्रतीक्षित असलेला क्षण साक्षात आलेला आहे. वैभव मामा स्क्रीनवर दिसतात ते आणि मुंबईचे सर चौधरी सर देखील आहेत आणि देवाची मुंबईमध्ये एंट्री झालेली आहे आणि चौधरी सरांच्या घरी पहिलं त्याचं पूजन होणार आहे आणि ही त्याची टीम, मोहिल शेठ स्वतः, साईराज देखील आहे आणि इथून आता तो पुढं सरांच्या घरी जाणार आहे. सरांचं त्याच्यावर असणारं प्रेम आपण कायमच अनेकदा यूट्यूब किंवा इतर माध्यमातून व्हिडिओमार्फत पाहत असतो आणि त्याचे जे बॅनर्स असतात हल्ली त्याच्यावरती बक्का मादार स्तंभ म्हणून निलेश सर चौधरी यांचं नाव असतं आणि त्याच्या घरी ही बघा किती सुंदर पद्धतीत त्याचं स्वागत झालेलं आहे आणि आता त्याची पूजा करण्याचं काम चालू आहे. अनेकांच्या मनावरती राज्य करणारा कोहिनूर बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव द्वादशम हिंद केसरी बकासूर. आणि हे जे क्षण असतात हे खूप अनमोल असतात आणि आपण कायमच हे एकत्रित करून ते आपल्या अकाउंटवरती म्हणा किंवा आपल्या संग्रहात ठेवण्याचा प्रयत्न यासाठीच करत असतो, कारण हे सगळे इतिहासात हळूहळू पुढं जाऊन जमा होत असतात आणि कायमच आपल्याला हे आनंद देणारे असतात. जसं जसं त्याचा हा इतिहास पुढं जाईल किंवा त्याचा पराक्रम वाढत जाईल, आपण हे कायमच पाहत असू की आपण या क्षणाचे साक्षीदार होतो आणि त्यासाठीच आपण बऱ्याचदा त्याच्या व्हिडिओज आपल्या अकाउंटवरती अपलोड करत असतो आणि त्या सेव्ह करून ठेवत असतो. पण कायमच मी म्हणत असतो की जागा बदलली की त्याचा लुक आणि मैदानं बदलले की त्याचा रेकॉर्ड बदलत असतो. त्याप्रमाणे सर्वांचा लाडका कोहिनूर द्वादशम हिंदकेसरी बकासूर मुंबईत दाखल. सूर्याकडं पाहिलं की जसं ते चमकत असतं तसं या देवाचा इतिहास कीर्तीच्या रूपानं कायमच चमकत असतो आणि तो मैदानात असो किंवा कुठेही असो तो लाखो शौकीनांना आनंद देत असतो. हाच खरा इतिहास.